काली मी मध्ये होतो तेव्हा सांगितलं की लोकसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो विधानसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो आणि कार्यकर्ता जो आहे हा महायुतीचं जे आहे ते काम करत आलेला आहे अशा परिस्थितीमध्ये जे आहे सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या शिंदेसाहेबांना देखील वाटतं की महायुतीमध्ये जे आहे ते लढल्या गेला पाहिजे तर मला वाटतं जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत तर एकमेकांशी बोलून जे आहे युती आघाड्या ज्या आहेत त्या केल्या पाहिजे आणि मला वाटतं संबंध जे आहेत एकमेकांचे एकमेकांबरोबर चांगले राहायला पाहिजे आज देखील मी बोलताना शिवसेना महायुतीचा बोलतो की नगराध्यक्ष जो आहे तो बदलापूर मध्ये बसला पाहिजे आणि अशा परिस्थितीमध्ये कोण कोणाला चॅलेंज देत आहे कोण काय करत आहे मला वाटतं ह्यापेक्षा महायुती कशी मजबूत होईल याच्यावरती देखील जे आहे काही पदाधिकाऱ्यांनी जे आहे हे लक्ष दिलं पाहिजे शिवसेना शहरे नगराध्यक्षपदी संभाव्य उमेदवार उभी मात्रे असा याचा उल्लेख करतायत अजून यादी डिक्लेअर झालेली यादी डिक्लेअर होईल ना ऑफिशियली काही आपल्या गोष्टी माहिती असतात अन ऑफिशियली काही गोष्टी उमेदवारी म्हणून इच्छुक जे आहेत नगराध्यक्ष म्हणून इच्छुक असतात आणि मला वाटतं आता सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे पण वामन म्हात्रे हे जे आहे बदलापूरमध्ये गेले अनेक वर्ष काम करत आहेत शिवसेना वाढवण्यासाठी काम करत आणि पक्षाला जे आहे हे बाब म्हात्रे यांच्यावरती पूर्णपणे विश्वास जो आहे बाबन म्हात्रेवरती आहे तर कणकवलीमध्ये एका विकासाच्या नावाखाली सर्व पक्ष एकत्र येतात मात्र उद्धव ठाकरे दोन्ही शिवसेना एकत्र येतात नाराज याची मागणी काय प्रतिक्रिया द्या कणकवलीचा मला तेवढा विषय माहिती नाही बरं दिल्लीमध्ये जो स्फोट झाला त्याच्या संदर्भात आज एटीएसनं न मुंबईमध्ये येऊन चार ठिकाणी छापेमारी केली दोन जणांना ताब्यात घेतलंय प्रत्येक वेळेस कनेक्शन हे ठाणे जिल्ह्यामध्ये का दिसतं बघा वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ते सुरू असतात मला वाटतं बॉम्बस्फोट झाला आणि त्याच्या जो छत्तीस तासामध्ये जे आहे हे आरोपीला पकडण्याचं काम जे आहे हे पोलिसांनी एटीएस टी केलेलं आहे मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे आणि याच्यामध्ये नेहमी असं झालं नाही की बाबा जो त्याच्या मागे आहे सूत्रधार आहे किंवा कोण त्याच्यामध्ये इन्वॉल्ड आहे त्याला पकडलेलं नाही तर मला वाटतं एटीएस जी आहे ती चांगल्या प्रकारे आहे ती कारवाई केलेली आहे त्यांनी तिथे राहतात काय सूचना करायला मला वाटतं पोलिसांनी असेल एटीएसनी असेल या ठिकाणी देखील पूर्णपणे एक सर्च मोहीम जी आहे ती केली पाहिजे की अशा प्रकारच्या गतिविधींचं लिंक जे आहे ते मुंब्राशी काय आ, सर एकीकडे आपलं स्पिरिट पाहतो एकीकडे पॉलिटिकल स्पिरिट पाहायला मिळते कारण एकनाथ शिंदे साहेबांनी संजय राऊत यांच्या तब्येती करण्यासाठी फोन केला मला वाटतं पॉलिटिक्स मध्ये एक दुसऱ्याला काय टीका टिप्पणी करतो आणि शिंदे साहेबांचं नेहमी आहे की कोणी किती त्यांच्यावरती टीका केली काही केलं तरी शिंदे साहेबांमधलं जी संवेदना आहे ती संपलेली नाहीये साहेब हे प्रत्येकाच्या दुःखामध्ये धावून जाणारा नेता आहे कुठलीही आपदा आली तर प्रत्येक पहिलं धावून जाणारा व्यक्ती जर आपल्याला दिसतो तर कोण साहेब कुठं हिलसालवाडीची घटना असेल महाडमध्ये पूर असेल किंवा केरळामध्ये पूर असेल किंवा कोणाला मदत करणं असेल मला वाटतं की पॉलिटिकल रायबलरी किती जरी असली तरी मला वाटतं पर्सनल एनिमिटी पर्सनल दुश्मनी जे आहे ते कुठल्याही घरामध्ये जे म्हणजे होता कामा नाही पॉलिटिकली किती तुम्ही एक दुसऱ्या बद्दल बोला पण पर्सनल डिफरन्सेस जे आहे एकमेकांबद्दलची दुश्मनीची भावना जी आहे कधीच जी आहे ती स्वतःमध्ये जी आहे ती कार्यकर्त्यांनी पदाधिकारी निर्माण होऊन देऊ नये आज मला वाटतं एक मोठं उदाहरण जे आहे शिंदे साहेबांचं आहे सर तुम्ही ते का संजय राऊत साहेबांना फोन का आता शिंदे साहेब जेव्हा फोन केला तेव्हा मी तिथेच होतो मला वाटतं चर्चा आहे आहेत सुरू आहेत आणि आम्ही नेहमीच महायुतीच्या साठी नेहमी तयारच आहोत पण मला वाटतं काळी जी आहे ती एका हाताने वाजत नाही काळी दोन्ही हाताने वाजते तर सगळ्या नेत्यांना मला एवढंच आवाहन करायचंय निवेदन करायचं आहे की अशा जेव्हा आपण मोठ्या निवडणुका लढल्या लोकसभा विधानसभा तेव्हा जे कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला निवडून दिलं आता कार्यकर्त्यांच्या जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा आपण जे आहे हे निवडणुका ज्या त्या वेगवेगळ्या लढतोय याच्यासाठी सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे जसं मी म्हणालो की काही जे आहे ते एका आता वाजत नाही माझ्याकडे राष्ट्रवादीचे बदलापूर अमरनाथ साठी आले होते त्यांचे नेते त्यांच्या बरोबर मी सुद्धा बसलो अमरनाथ मधून बीजेपीचे देखील आले होते त्यांचं देखील ऐकणं जे आहे ते मी ऐकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे मार्ग काढण्याचा प्रयत्न जो आहे तो केला पाहिजे पण ऍट द एंड ऑफ द डे कुठल्याही कार्यकर्त्यावरती जो आहे हा अन्याय होता कामा नये अशी कार्यकर्त्याची देखील निवडणूक आहे कार्यकर्त्याला देखील निवडणूक लढायची इच्छा आज इकडे पाच वर्ष निवडणुका झाल्या नाही बरोबर आमचे पाच वर्ष निवडणुका झाल्या नाही तर पाच वर्षामध्ये कार्यकर्त्या पण इच्छुक आहे निवडणूक लढण्यासाठी तर मला वाटतं या सगळ्या गोष्टी आज स्थानिक स्तरावरती देखील काही अ सोल्युशन जे आहे ते मिळत आहे स्थानिक लेवल वरून आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काय म्हणतात याच देखील ऐकून घेण्याचं काम जे आहे ते पक्ष करेल आणि त्याच्या मधूनच एक योग्य निर्णय जो आहे तो घेतला जाईल मात्र सूचना केली की जी चिखलोलेला मेट्रो आलेली आहे ती येईल शंभर टक्के येईल कल्याण पर्यंत ठाण्यापर्यंत मेट्रो आलेली ती आता कल्याणला आलेली आता कल्याणची मेट्रो आली उल्हासनगर चिखलोली पर्यंत आले अंबरनाथ पर्यंत भविष्यामध्ये दे पुढे देखील जे आहे ती मेट्रो करू दोन स्टेशन त्यांना वाढवायचे नाही अरे मी असं सांगितलं की बदलापूर आणि अंबरनाथ हे जे आहे ती धुळी शहर आहेत हाकेच्या अंतरावरती अंबरनाथ आहे नाट्यग्रह अशी जागा आहे की तिकडे जे आहे कमर्शियल नाटकात येत असतात आता एवढ्या जवळ जवळ नाटक ग्रह झालं तर दोन्हीकडे इकडचे पण लोक तिकडे जाऊ शकतात तिकडचे लोक इकडे येऊ शकतात तर, तर मला वाटतं याच्यामध्ये नाट्यग्रह असेल ऑडिटोरियम असेल त्याच्या बदल्यामध्ये काहीतरी दुसरा विचार देखील केला पाहिजे पण अल्टिमेट निर्णय जो आहे हा स्थानिक लोकांना काय पाहिजे स्थानिक जनतेला काय पाहिजे त्याच्यावरती त्यांनी घ्यावा ओके ओके थँक्यू सर